शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे तू माझ्याशी आणि माझ्या घरच्या लोकांशी वारंवार का भांडतोस असं विचारत असताना 19 वर्षीय तरुणानं एका वयोवृद्ध इसमाच्या अंगावर चाकूनं वार करून गंभीर जखमी केल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली आहे. याबाबतची फिर्याद जखमी बापू बिरणगे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली असून पोलिसांनी संशयित आरोपी गणेश बिरणगे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील बापू भीमा बिरणगे वय वर्ष 50 हे येथील गणेश प्रकाश बिरणगे वय 19 यास तू माझ्यासोबत आणि माझ्या घरातील लोकांच्या सोबत वारंवार का भांडतोस असं विचारत असताना फिर्यादी बापू बिरणगे यांच्या अंगावर गणेश बिरणगे याने चाकून वार करून गंभीर जखमी करून शिवीगाळ करून पुन्हा मारण्याची धमकी दिली असं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान जखमी बापू बिरणगे याच्यावर दत्तवाड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून फिर्यादीच्या तक्रारीवरून कुरुंदवाड पोलिसांनी गणेश बिरणगे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक तपास police head constable Dnyaneshwar Sanap करीत आहेत. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.